शहापूरमध्ये श्री सद्गुरू संत बाळूमामांचे अकरावे वर्ष भंडारा व महाप्रसाद सोहळा संपन्न. शहापूर येथे श्री सद्गुरू संत बाळूमामा यांचे अकरावे वर्ष भंडारा व महाप्रसाद सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री सद्गुरू बाळूमामा मंदिर, धनगरमाळ, शहापूर येथे संपन्न झाला. त्याचबरोबर बुधवार दिनांक एक मे रोजी सकाळी नऊ वाजता भजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता व गुरुवार दिनांक दोन मे रोजी सकाळी आठ वाजता श्री सद्गुरू बाळूमामांच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला व त्याच दिवशी सकाळी नऊ वाजता श्रीची पालखी मिरवणूक भजनी मंडळ, टाळ, मृदुंग, दिंडी, ढोल सोबत भव्य असे मिरवणूक बाळूमामा मंदिरपासून विठ्ठलनगर, भाटलेमाळा, होळकर चौक ते परत बाळूमामा मंदिरपर्यंत मिरवणूक निघाली होती. तर पालखी सोहळा हा श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला व त्याच दिवशी दुपारी साडेबारा वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसाद घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. तर यावेळी बापू म्हैसाळे, दत्तात्रय कांबरे, प्रमोद रायबागकर, काशीनाथ म्हैसाळे, संजय म्हैसाळे, विद्यासागर बन्ने, सुनील म्हैसाळे, दीपक म्हैसाळे, सिद्धार्थ म्हैसाळे यासह भागातील नागरिक व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा एन मराठी न्यूज.